घे रे दादाराव, गाडी घे.
हॅलो.
हे तर राहून सुद्धा सुरक्षित आहे, ह्याचा विचार करा. फक्त फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चला मला
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
नाही नाही.
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहेत हो. नाहीतर परत जर वाकडं पाऊल टाकलं ना, होत्याच नव्हतं तरी तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्याकडे. छात मार गेलं राजकारण बिचकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना? एवढं सोपं
हो, कुठे गेला?
काय
हे दादाराव, गाडी घे घे.
घे.
नीट अवकाशीत राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटकं मी, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना, बिंदास करायचं, बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही आजकाल. तुलाही माहिती आहे, झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला?
दादा रणवीर भाई, आपला काही विषय नव्हता का?
झेपणार आहे का? झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल, मग नीट लायकीत राहा.
तुम्ही बारकेला झेपत ना.
सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतो.
सुरक्षित आहे ना? कशामुळे आहे तेवढंच फक्त लक्षात.
सुरक्षित आहे काय आजमुळे.
तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तुझ्यावर हात उचलल्यास माझं.
घे गाडी जा. जा तुम्ही.
ज्या दिवशी माझं डोकं हलल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका.
अरे घे रे.
फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहे. ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल सगळा हो.
सोशल मीडियावरती, TV चॅनल्सवरती मी आता व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओची पार्श्वभूमी मी या सर्व लोकांना या माध्यमातून सांगू इच्छितो. मी एका लग्न समारंभावरून लातूर रोडकडे जात असताना रोहन सातपुते आणि त्याची बहीण हे लातूर रोडवरून त्यांच्या घराकडे जात होते. जात असताना जाधवर नावाच्या तरुणाने त्यांच्या स्कूटीला कट मारला आणि कट मारल्यानंतर रोहनच्या बहिणीने त्या जाधवर नावाच्या तरुणाला जाब विचारला असता त्या जाधवर नावाच्या तरुणाने त्या भगिनीला खालच्या भाषेत बोलून आरेरावी केली आणि मी तिथून जात असताना हा प्रकार माझ्या निदर्शनास आला. एका भगिनीची छेड काढल्यानंतर मी तिथं मध्यस्थी करायला गेलो असता त्या रोहनला त्या जाधवर नावाच्या तरुणाने ढकलून देऊन मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या जाधवर नावाच्या तरुणाचा मिटवून न घेता एक भांडणाच्या मूडमध्ये असल्यासारखा तो तिथं वर्तणूक करत होता आणि आमचे विरोधक किंवा राजकीय प्रतिस्पर्धींना माझ्यासमोरून तो फोन लावून इथं अशी अशी घटना घडली सांगत होता. त्यामुळे ही घटना मी कुणालाही दमदाटी करण्याच्या उद्देशाने किंवा माझ्या गाडीला ओव्हरटेक केले अशा घटनेमुळे घडलेली नाही. माझ्या एका भगिनीला कट मारल्यामुळे ही घटना घडलेली आहे. तरी सर्व लोकांनी ह्याच्यामध्ये जो काय माझ्याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून एकतर्फी बाजू मांडण्याचा हा प्रयत्न चालू आहे विरोधकाकडून, ह्याच्यावर कोणीही विश्वास ठेवणे ही विनंती.